ताज्या करा, करा। कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पदभार स्वीकारल्यापासून प्राधान्याने महापालिका शाळांचा कायापलट करण्याचा संकल्प केलाय त्यानुसार शाळा दुरुस्तीची कामं प्रगतीपथावर आहेत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाकड यांच्या निर्देशानुसार आणि शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळा स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित असाव्यात या दृष्टीकोनातून महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये साडेसहाशे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले त्याचप्रमाणे शाळांतील सुरक्षिततेच्या दृष्टीकोनातून आता महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये अग्निशमन यंत्रे बसवण्यात आली आहेत या अग्निशमन यंत्रांचा वापर कसा करावा आग लागण्याची प्रमुख कारणे काय आग कशी विझवता येते याची ये माहिती अग्निशमन विभागाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी व केंद्र अधिकारी विनायक लोखंडे यांनी अत्यंत सुलभ भाषेत बारावे येथील शाळेतील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना दिली आहे तसेच प्रात्यक्षिकही विद्यार्थ्यांमार्फत आणि त्यांच्या शिक्षकांमार्फत आज करवून घेतलं आता महापालिकेच्या उर्वरित शाळांमध्येही हे प्रशिक्षण तेथील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे महापालिकेच्या अग्निशमन केंद्रांवरही अशा प्रकारचं प्रशिक्षण विद्यार्थी वर्गास दिलं जात आहे कोरोनाच्या कालावधीत टाटा आमंत्रण येथे बसवलेल्या अग्निशमन यंत्राचा पुनर्वापर महापालिकेच्या शाळांमध्ये करण्यात आला असल्याची माहिती महापालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे यावेळी महापालिकेचे शिक्षणाधिकारी विजय सरकटे व बारावे शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या एकसष्ट शाळा आहेत त्या सर्व शाळांचा कायापालट करण्याचे आदेश माननीय आयुक्त महोदयांनी दिलेले आहेत आपण जर बघितलं तर नुसताच शाळांचा कायापालट बाहेरून कर, करतानाच त्याचबरोबर ह्या शाळा स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित सुद्धा असल्या पाहिजेत जवळपास आम्ही सर्व शाळांना म्हणजे साडेसहाशे सी सी कॅमेरे लावलेले आहेत आणि आता सर्व्हिलन्समध्ये या सर्व शाळा आहेत पण आत्ता जे आपण पाहतो वेगवेगळ्या ठिकाणी आगीच्या घटना घडतात तर ह्या लहान मुलांपासूनच जर आपण आगीचे प्रशिक्षण आपण दिलं नियंत्रण कसं करावं तर त्याचा करा परिणाम खूप मोठा होईल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या प्रशांत भागवत कार्यक्रम यांनी जे टाटा आमंत्रा आमंत्रा येथे मागच्या कोविडच्या वेळेस जे एस्टिंगिशर्स होते ते पुन्हा कार्यान्वित केलेले आहेत पुन्हा ॲक्टिवेट केलेले आहेत त्यांना सर्व शाळांना पुरवण्यात आलेले आहेत पण नुसत्या शाळांच्या बाहेर ते एस्टिंगशन ठेवायचे आणि त्याचा उपयोग होणार नाही किंवा मुलांना वापरता येणार नाही शिक्षकांना वापरता येणार नाही असं व्हायला नको म्हणून आमच्या अग्निशमन विभागाने आमच्याबरोबर नामदेव चौधरी हे जे मुख्य सुरक्षा अग्निशमन अधिकारी आहेत यांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे की सर्व शाळांमध्ये जाऊन महापालिकेच्या तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या विद्यार्थ्यांना हे एस्टिंगिशन कसे वापरायचे आणि त्याचबरोबर आग लागली तर आपण काय काळजी घेतली पाहिजे ह्या ह्या मुलांना याचं प्रशिक्षण जाते आम्ही सर्व शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अशा प्रकारचं प्रशिक्षण देणार आहोत कुणाल मात्रे मीडिया कल्याण ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा